सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. यामुळे राहता तालुक्यातील प्रवरा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनच्या पिकाचे नुकसान झाले होते. या पिकाला आता थोड्याफार प्रमाणात का होईना जीवदान मिळाल्याचे चित्र पाहावयास मिळत असून आता ऑक्टोबर महिन्यात सोयाबीन काढण्याच्या कामाला सध्या वेग आल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी परिसर. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.